Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वाटाण्याची चवदार चविष्ट अशी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही याला आमटी म्हणू शकता, भाजी म्हणू शकता. भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी एकदम झणझणीत अशी वाटाण्याची आमटी बनवायची आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि जास्त मसालेदार पण आपल्याला खाणं होत नाही किंवा आपण जास्त मसालेदार खात नाही. अशा वेळेला साधं सोप्या पद्धतीनं आणि कमी मसाल्यातलं जेवण बनवण्याचा ज्यावेळी आपण प्रयत्न करत असतो त्यावेळी हे लसणाच्या फोडणीतली वाटाण्याची आमटी नक्की करून बघा. खूप छान चवदार आणि चविष्ट होते. आपण यामध्ये वाटणातले कोणतेही मसाले घालणार नाही. वाटाण्याची आमटी बनवण्यासाठी पातेलं मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पातेलं छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल हलकंसं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान अशी तडतडलेली आहेत. त्यानंतर आपण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या आता तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. फोडणीमध्ये लसूण छान असा परतून घ्यायचा, हलकासा तो ब्राऊन झाला पाहिजे. लसूण फोडणीमध्ये हलकासा ब्राऊन झाला की आपण ज्या भाजीला ती फोडणी दिलेली आहे ती छान चविष्ट लागते. ती भाजी जी बनवतो ते चविष्ट लागते. 2 चमचे कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. ही भाजी आपल्याला झणझणीत बनवायची होती म्हणून 2 चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला. थोडंसं परतून घेतलं आणि जे वाटाणे आपण घेतलेले ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही वाटाणे थोडेसे भाजून पण घेऊ शकता, परंतु मी वाटाणे भाजून घेतलेले नाहीत. या फोडणीमध्ये छान असे भाजून घेणार आहे. थोड्या वेळासाठी आपण या तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं आणि 2 ग्लास त्यामध्ये पाणी घातलं. आपल्याला इथे रश्श्याची आमटी बनवायची होती म्हणून साधारणतः 2 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि त्यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर थोडीशी घालायची आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती ही भाजी शिजू द्यायची आहे. ताजे वाटाणे असल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारणतः 2 ते 3 मिनिटे छान असं ही भाजी शिजू द्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम रश्श्यातली चवदार, चविष्ट आणि झणझणीत अशी भाजी तयार आहे. 2 ते 3 मिनिटं शिजू दिल्यानंतर वाटाणे छान असे शिजलेले आहेत. आपण यामध्ये कोणतेही वाटणातले मसाले घातलेले नाहीत. ही जी भाजी बनवली आहे तुम्ही भाकरी, भात, चपातीबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागते, चविष्ट लागते आणि कमी मसाल्यात बनवलेली ही भाजी. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.